जी त्याचबरोबर अन्य सर्व मंत्रीवर आपल्या सर्वांचे मनस्वी स्वागत करतो आणि आपणास विनंती करतो की लोकार्पण सोहळा करून आपण जनचंद्रभागेच्या किनारी आलेला आहात. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वांना विनंती करतो कृपया स्थानापन्न व्हावे करावे. आणि आदरणीय माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की आज एक योगायोग आहे साहेब की देवाच्या इंद्राचं दर्शन देवेंद्रजींनी घ्यावं आणि चंद्रभागेला मायेची भरती यावी. हा क्षण या ठिकाणी आपल्या येण्यानं संपन्न होतो आहे. की आपण मोठ्या कौतुकानं अमृता वहिनींना दाखवावी आणि प्रपंच जोडीनं आणि गोडीनं करावा असा अभिष्ट चिंतित आज आपल्या भाळी लावण्यासाठी या ठिकाणी साहेब हिवाळा असला तरी ही शाल पंढरीच्या मायेची ऊब आपल्या क्षितिजावर पांघरत आहे. या भावनेनं हा बुक्का आपल्याला आशीर्वाद देतोय विठू माऊलीचा. ही शाल हिवाळ्याच्या जिव्हाळ्याची पांघरली जातीये महाराष्ट्राच्या क्षितिजावर. या भावनेनं आपण सहर्ष स्वीकार करावा आणि पुष्पांकित व्हावं. आपलं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो पंढरी नगरीमध्ये. मनस्वी स्वागत, शुभाभिष्ट चिंतन, वैभवशाली आणि समृद्ध महाराष्ट्र आपल्या स्वप्नातील साकार व्हावा असा अभिष्ट.